तर नमस्कार मित्रांनो, परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण चाललो आहे कोकणामध्ये, मोठ्या घराचा गणपती आहे तर त्याची जे सजावट वगैरे करण्यासाठी चाललो आहे आणि जबरदस्त सजावट आपण करूया, बघूया कशी सजावट वगैरे होते. आणि टोटल जबरदस्त आपली गाडी घेऊन चाललो आहे. ऑलमोस्ट वाजले आहे 7:30च्या दरम्यानचा टायमिंग झाला आहे, रात्रीचा चाललो आहे. बापरे, चला तर मित्रांनो अचानकपणे आपण निघालो आहे कोकऱ्यामध्ये. ऑलमोस्ट 8:30 8:45चा टायमिंग झाला आणि कोकऱ्यात निघालो आहे कारण की बाप्पाचं डेकोरेशन करायचं राहिलं होतं. सकाळपासून प्रत्येकजण आपापल्या डेकोरेशन घरामध्ये जे स्टेजचं डेकोरेशन आहे बाप्पांचं ते त्याच्यामध्ये कामामध्ये बिझी होतं आणि एक छोटीशी एक गोष्ट राहून गेले, त्यासाठी आपण चाललो आहे आपल्या बाऊच्या गावामध्ये, कोकऱ्यामध्ये आपण चाललो आहे, माझ्या आत्याचं गाव, मोठ्या आत्याचं गाव. तर तिकडे आपण जातो आहे 8:30 वाजता. अचानक आणि अचानक भयानक गाडी काढले. ठीक आहे, चला जाऊया पटापट आणि बाप्पाचं वगैरे डेकोरेशन करून येऊया. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे इकडे गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्यासाठी आणि जस्ट आता इथं आपण चाललो आहे या साईडला. हे ॲक्च्युली हे जे घर आहे ना, हे अमितच्या मामाचं घर आहे. अमित भाऊ आहे माझा, त्याच्या मामाचं घर आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता या साईडला.
मोठ्या घरातला गणपती बोल.
तर <laughs> दादानी सांगितलंच जसं, तर हा आमचा मोठ्या घराचा गणपती आहे आणि जबरदस्त असा कलर शेड्स वगैरे आपल्या गणपती बाप्पाला दिले. जबरदस्त बाप्पाची मूर्ती आहे. आता थोड्याच वेळ आपण डेकोरेशन वगैरे करूया आणि तुम्हाला बाकीचे पण गणपती दाखवतो.
तिकडे पण गणपती आहे.
हे सगळे गणपती. हा लालबागचा राजा जबरदस्त वाटतो. या साईडला पण हे गणपती आहेत. ॲक्च्युली लाईट पाहिजे होती पण नाही आहे, ठीक आहे, हरकत नाही.
दोघांनी काय काळजी
चालेल चालेल.
तो मोठी साईज आहे थोडी.
असं असं आलाय.
ह्या एरियाला कसं गोल आहे तसं इथं पण यायला पाहिजे.
काहीच केलंच ना.
काय सगळी म्हणतात ना.
दाखव काय केमिस्ट्रीची पुस्तकं.
चॉकलेट खायचं ना, मग तुला चॉकलेट
हा समोर.
ऑलराईट, तर मित्रांनो ऑलमोस्ट गणपती बाप्पाचं जे डेकोरेशन आहे ते ऑलमोस्ट डन झालं, बघू शकता. ऑलमोस्ट वाजले आहेत 11च्या दरम्यानचा टाईम झाला आणि आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. पप्पू दादा आपल्याबरोबर आहे, आपल्याबरोबर आहे कुणाल, या साईडला हा रोशन आपल्याबरोबर आहे. थोडासा आपण निघणार आहे इथून. आपलं ऑलमोस्ट गणपती बाप्पाचं जे डेकोरेशन आहे ते डन झालेलं आहे आणि आपण डायरेक्टली तुम्हाला जे पण काय डेकोरेशन झालेलं आहे त्याचा उद्या थोडक्यात व्हिडिओ शूट होऊन जाईल, ठीक आहे. ते तुम्हाला डायरेक्ट मी उद्याच दाखवतो आणि प्रॉपर एडिटिंग करून तुम्हाला हा ब्लॉग जो आहे हा आपल्या चॅनलवर अपलोड करूया, ठीक आहे. चला भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो फायनली लगभग 2:30 वाजलेत प्रॉपर डेकोरेशन वगैरे करण्यासाठी. चाय नाश्ता पण झाला टोटल. आणि या साईडला आपला गणपती बाप्पा जबरदस्त असा सजला आहे, ठीक आहे. उद्या सकाळी तुम्हाला मी प्रॉपर याचं डेकोरेशन कसं झालं आहे तुम्हाला सकाळी दाखवेन मी, ठीक आहे. आपण घरी जाऊनच बघूया प्रॉपर एकदम स्टेजवर आपण गणपती बाप्पाला बसून थाटमाट बांधून एकदम जबरदस्त असा, ठीक आहे. बाकी तर जबरदस्त डेकोरेशन पप्पू दादानी केलं आहे. पप्पू दादा आम्ही सगळ्यांनी त्याला मदत केलं आहे आणि त्याची इच्छा होती की डेकोरेशन करायचं, तर काही का होईना निघालो रात्री 8 वाजता, चला जेवूया आणि निघूया. तर निघालो आणि आत्ता 2:30 वाजता डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. तर भेटूया सकाळी मित्रांनो. उद्या सकाळी आगमन आहे गणपती बाप्पाचं आणि आपण सकाळी इकडे परत येणार आहेत. तर असा आगावेगळा ब्लॉग आपला हा झालेला आहे. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग मी आता एंड करतो. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.